Ahilyanagar जिल्ह्यातील अकरा नगरपंचायती व एक नगर परिषदेची निवडणूक होत आहे. या बारा पालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत हे अर्ज दाखल करता येत आहेत. जिल्ह्यातील सगळ्याच पालिकांचा विचार केला तर स्थानिक पातळीवर फक्त चार ठिकाणी महायुती अभेद्य असल्याचे चित्र आहे. इतर आठ ठिकाणी मात्र महायुतीतील तिन्ही पक्षात मैत्रीपूर्ण लढती होतील असे सांगितले जात आहे. नेमकं काय सुरू आहे नगरच्या राजकारणात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, राहता, शिर्डी, देवळाली प्रवरा, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदा, जामखेड या अकरा नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. शिवाय नेवासा नगरपंचायतीचीही निवडणूक होत आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दहा ते सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देश पत्र स्वीकारले जात आहे. या बारा पालिकांचा विचार केला तर स्थानिक पातळीवर फक्त चार ठिकाणी महायुती अभेद्य असल्याचे चित्र आहे. त्यात नेवासा, संगमनेर, राहता आणि शिर्डीचा समावेश आहे. या चारही ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे सांगतील ती पूर्व दिशा होणार आहे. आता या बाराही पालिकेत नेमकी कशी स्थिती आहे ते आपण पाहूयात. त्यामधील पहिला आहे शेवगाव पालिका. शेवगावात अजित पवार गटाचे नेते माजी आमदार चंद्रशेखर घुले व माजी आमदार शिवाजीराव गर्जे हे एकत्र नेतृत्व करतील असे सांगितले जात आहे. येथे भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात अजित पवार गट निवडणूक लढवेल. दुसरी आहे पाथर्डी पालिका. पाथर्डीतही अजित पवार गटाचे नेते माजी आमदार चंद्रशेखर घुले व माजी आमदार शिवाजीराव गर्जे हे एकत्र येण्याची शक्यता आहे. येथेही भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात अजित पवार गट निवडणुकीच्या रिंगणात असेल असे चित्र आहे. फक्त शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे हे ऐनवेळी काय करतात एवढाच काय तो ट्विस्ट राहणार आहे. तिसरी आहे श्रीगोंदा पालिका. श्रीगोंद्यात भाजपचे विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांच्या विरोधात अजित पवार गट एकत्र लढण्याची शक्यता आहे. माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार, बाळासाहेब नाहटा हे एक होण्याची शक्यता आहे. येथे शिवसेना शिंदे गटही एकला चलो रे या मूडमध्ये आहे. शिवाय काँग्रेस व शिवसेना ठाकरे गटही ऐनवेळी अजित पवार गटासोबत जाण्याची शक्यता आहे. चौथी आहे जामखेड पालिका. जामखेड पालिकेत सभापती राम शिंदे हे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांच्या विरोधात जोरदार लढत देतील. परंतु येथेही अजित पवार गट हा भाजपला साथ देण्याची शक्यता नाही. येथे दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याची गणिते मांडली जात आहे. शिवसेना शिंदे गट मात्र भाजपसोबत राहील असेही दिसते. पाचवी आहे नेवासा पालिका.
नेवाशात मात्र महायुतीतील तिन्ही पक्ष माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या विरोधात एकत्र लढतील. येथे गडाख हे पूर्वीच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या झेंड्याखाली निवडणूक लढविणार असल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे आमदार विठ्ठलराव लंघे व पालकमंत्री राधाकृष्ण विखे ठरवतील तेच येथे होणार आहे. अजित पवार गटही येथे विखे लंघेंसोबत आहे. सहावी आहे संगमनेर पालिका. संगमनेरमध्ये काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात महायुती अभेद्यपणे लढणार आहे. शिवसेनेचे आमदार अमोल खताळ हे भाजपचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्र करणार आहेत. थोरातांना भाजप व अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांची सोबत आहे. त्यामुळे थोरात तांबे ही निवडणूक हलक्यात घेणार नाहीत हे आता स्पष्ट झाले आहे. सातवी आहे राहता पालिका. राहत्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचा शब्द महायुतीसाठी अंतिम आहे. येथे महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी एकत्र लढत होण्याची शक्यता आहे. राहत्यात नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून लवकरच उमेदवार जाहीर होईल असेही सांगितले जात आहे. येथे शिंदे गट व अजित पवार गट हा विखेंच्या शब्दानुसारच काम करेल अशा शक्यता आहे. आठवी आहे शिर्डी पालिका. शिर्डीतही पालकमंत्री विखे पाटील हेच सबकुच आहेत. तेथे शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादीचा अजित पवार गट भाजपसोबत राहणार आहे. विखे विरोधात महाविकास आघाडीही एकत्र राहील असे सांगितले जात आहे. नववी आहे देवळाली प्रवरा पालिका. देवळाली प्रवरात भाजपचे नेते सत्यजित कदम यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा अजित पवार गट व शरद पवार गट एकत्रित निवडणूक लढण्याच्या शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटानेही येथे स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. म्हणजेच येथे महायुतीत घमासान होण्याची शक्यता आहे. दहावी आहे श्रीरामपूर पालिका. श्रीरामपूर पालिकेतही महायुतीतील तिन्ही पक्षात लढती होण्याची शक्यता आहे. अजित पवार गट व भाजप येथे एकत्रित होईल, परंतु शिवसेना शिंदे गटातील इच्छुक पाहता येथे तिरंगी लढतीची शक्यता आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे, राष्ट्रवादीकडून अनुराधा आदिक व माजी आमदार लहू कानडे हे एकत्रित येण्याची गणिते मांडली जात आहे. त्यांच्या विरोधात शिंदे गट व काँग्रेसचा ससाने गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. अकरावी आहे कोपरगाव पालिका. कोपरगाव पालिकेतही भाजप व राष्ट्रवादी आमने सामने लढणार आहे. येथे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांनी भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या विरोधात दंड थोपाटले आहे. भाजप व राष्ट्रवादीने येथे एकमेकांविरोधात उमेदवार जाहीर केले आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे मात्र येथे अजित पवार गटासोबत राहतील. त्यामुळे स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी विरुद्ध भाजप ही लढत येथे अटळ आहे. बारावी आहे राहुरी पालिका. राहुरीत अजित पवार गट व शरद पवार गट एकत्र निवडणूक लढवतील. येथे भाजपचे आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे भाजपची सूत्रे माजी खासदार सुजय विखे पाटील व युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हाती आहेत.
अजित पवार गटाचे सभापती अरुण तनपुरे व शरद पवार गटाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे एकत्र येणार आहेत. राष्ट्रवादी विरोधात भाजप अशी येथे थेट लढत होणार आहे. नगर जिल्ह्यातील स्थानिक राजकारण पाहता इच्छुकांची संख्या जास्त आहे. स्थानिक पातळीवर अनेक गट हे पालिका निवडणुका तिरंगी किंवा थेट चौरंगी करण्याची शक्यता वाढली आहे. तरीही पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचेच अनेक पालिकांवर वर्चस्व राहील अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पालिकेत कुणाची सत्ता येईल असे वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.